आठवडाभर अभ्यास करून थकून जाताय ना? चला तर मग फ्रेंडशिप्स डेच्या निमित्ताने काहीतरी वेगळं करूया. तुमच्या विचारांच्या रंगांची उधळण करा आणि एक चित्र छान रंगामध्ये रंगवा. आणि हे चित्र रंगविण्यासाठी तुम्हाला रविवार दिनांक ३ ऑगस्ट रोजी सकाळी १० ते १२मध्ये MAAC animation institute, Vedanta tower, तिसरा मजला, भारती विद्यापीठच्या समोर. आणि ही स्पर्धा दोन गटांमध्ये होणार आहे. पहिला गट LKG, UKG, इयत्ता पहिली आणि दुसरा गट इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथी. तरी सर्व सोलापूरकरांनी आपल्या मुलांच्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी सहभागी व्हावे. तर मग वाट कसली पाहताय? खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करून रजिस्ट्रेशन करा अथवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. खूप मजा, भन्नाट बक्षिसं आणि प्रत्येकाला प्रमाणपत्र. चला, अभ्यासाला थोडासा ब्रेक देऊया आणि रंगांची धमाल करूया.